कबनूर ग्रामपंचायतीसमोर करवसुलीचं मोठं आव्हान निर्माण झाल्यानं गावच्या विकास कामांवर त्याचा परिणाम होतोय. ग्रामपंचायतीची थकबाकी नऊ कोटी अठ्ठ्याण्णव लाख ब्याण्णव हजार सातशे चोपन्न इतकी प्रचंड आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीची आर्थिक कोंडी झाली. त्यामुळे ही रक्कम वसुलीसाठी कठोर पावलं उचलण्याचा निर्णय ग्रामपंचायत सदस्यांच्या बैठकीत घेतला. ज्यांची थकबाकी पाच हजारावर आहे असे प्रकरणं लोक न्यायालयात आणणं, जप्ती करणं, असेसमेंटला थकबाकीचा बोजा नोंद करणं आदी निर्णय झाले. त्यामुळे मिळकतधारकांनी थकीत घरफाळा व पाणीपट्टी भरून सहकार्य करावं असं आवाहन ग्रामपंचायतीने केलं आहे. आता एकूण थकबाकी किती आहे ग्राफिक्सद्वारे पाहूया. थकबाकी जून दोन हजार पंचवीस अखेर पाच कोटी सतरा लाख चौसष्ट हजार नऊशे चोपन्न. चालू वर्षाची मागणी दोन कोटी बहात्तर लाख चौदा हजार दोनशे. मार्च दोन हजार पंचवीस अखेर पाणीपट्टी थकीत ब्याण्णव लाख तेरा हजार सहाशे. चालू वर्षाची मागणी एक कोटी सतरा लाख आहे. एकूण पाणीपट्टी थकीत नऊ कोटी अठ्ठ्याण्णव लाख ब्याण्णव हजार सातशे चोपन्न आहे. महावितरणची बाकी आहे चार कोटी छत्तीस लाख सतरा हजार आठशे साठ. मिळकत कर ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाचं मुख्य साधन आहे, मात्र तेच थकीत झाल्यानं गावचा विकास व इतर खर्चासाठी पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीवर अवलंबून राहावं लागतं. कर रक्कम वसुलीस कर्मचारी गेल्यावर मिळकतधारकांकडून चालढकल केली जाते, त्यामुळे थकबाकीचा आकडा वाढतोय. गावातील रस्ते, गटारी, कचरा उठाव, स्वच्छता, आरोग्यसेवा, पाणीपुरवठा, दिवाबत्ती आदी सुविधा पुरवण्यास अडचणी येत आहेत. दैनंदिन खर्च, कर्मचारी पगार, वाहनांना डिझेल व इतर देणी देताना तारेवरची कसरत होते, असं बैठकीत सांगण्यात आलं. बैठकीत सरपंच सौ सुलोचना कट्टी, उपसरपंच सुधीर लिगाडे, सदस्य मधुकर मणेरे, समीर जमादार, ग्रामविकास अधिकारी संजय बर्डे, सदस्य वसुली कर्मचारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.